बोला भारत माता की वंदे इन्कलाब मालक मालक जनताच मालक, मालक मालक जनताच मालक. मालक आहे तुम्ही, जनता आहे या देशाच्या, सांगायचंय मालक मालक जनताच मालक, मालक मालक
जनताच मालक.
नमस्कार, मी Tushar Nikam. आज आम्ही बसस्टँड, चाळीसगाव बसस्टँड जवळचं फेसबुक लाईव्ह करण्यासाठी आलो. माझ्यासोबत आहे योगेश साबळे, समीर खाटीक आणि आझाद पवार आणि ही सगळी रिक्षा चालक आणि व्यावसायिक लोक आहेत, सगळे दुकानदार आहेत आणि यांचा इथे प्रॉब्लेम आहे, मोठा प्रॉब्लेम आहे.
खाटे.
आता मेन रोडवर कसला आला प्रॉब्लेम? एवढे रोड भारी भारी झालेत, तर रोड भारी भारी झालेत, पैसा प्रचंड खर्च झाला, करोडो रुपये खर्च होतात, पण करोडो रुपये खर्च करताना दिमाग वापरला पाहिजे, नियोजन केलं पाहिजे की इथे काय होऊ शकतं, इथे पाणी साचेल तर काय होईल आणि पाणी साचल्यानंतर हे पाणी निचरा कसं होईल, कुठल्या कुठल्याही प्रकारचं नियोजन नाही. आता रोड म्हणून किती वर्ष झाले?
5 वर्ष झाले तरी सर.
5 वर्ष झाले. 5-6 वर्षापासून हीच परिस्थिती आहे, ही समस्या आहे. पावसाळ्यामध्ये समस्या निर्माण होते. तर समस्या काय आहे, तर इथपासून तर थेट दत्त मंदिर पर्यंत हे डबकं तयार होते. एक मिनिट ते दाखवून दे, आपण थांबा इथे.
लिहून घ्या. हा,
तर हे पूर्ण अर्धा रोड पर्यंत पूर्ण पाणी तुमचं डायरेक्ट तिथे दत्त मंदिर आहे.
खड्डा कुठे केला तुम्ही?
आणि
एकच मिनिट, तेच सांगतो. हा, हे एवढं पाणी हे अशा पद्धतीच्या पायऱ्या बनवल्या त्यांनी इकडून तिकडे उड्या मारण्यासाठी, आणि तिथे एक छोटासा स्वच्छ खड्डा केला, पण त्याचा काही उपयोग होत नाही.
रिक्षावाल्यांना रस्त्यावर उभं राहावं लागतं,
तर आपण रिक्षा चालकाचं म्हणणं ऐकून घेऊ आणि मग यावर बोलू. भाऊ, तुमचं नाव सांगा आणि बोला.
मी रिक्षा युनियन अध्यक्ष मधु चौधरी.
थांबा थांबा
मी बस स्टँडला रिक्षा लावतो. तर इथं आमची ही जवळजवळ 4-5 वर्षापासून ही समस्या आहे पाण्याची. हे पाणी पासच होत नाही तिकडे गटर नसल्यामुळे. आमच्या रिक्षा सगळं रोडावर येतात. रोडावर आल्यानंतर मोठमोठे वाहनं येतात तर त्यांना अडथळा येतो. त्याच्यामुळे जाणाऱ्या येणाऱ्यांना, पदचारी लोकांना पण अडथळा येतो. म्हणून या पाण्याचं काहीतरी त्याचं नियोजन केलं पाहिजे. आणि गाड्यांना
तुमच्या गाड्यांना काय प्रॉब्लेम येतो? आणि
काय ना, थांबा थांबा.
म्हणजे आता आमची गाडी लाईन पाण्यात उभी राहिली तर म्हणजे ते लायनर फुगून जातात.
हां हां हां.
ते लायनर फुगल्यामुळे आम्ही जर कधी समजा पॅसेंजर बसवून पुढे निघायला लागलो
हम्म,
ब्रेक लागत नाही,
तर ब्रेक लागत नाही.
हम्म, हम्म,
प्रॉब्लेम होतो.
त्याच्याने एखाद्या वेळेस आमचा ऍक्सिडेंट होऊ शकतो, पॅसेंजर बी लागू शकतं.
हम्म, हम्म. पॅसेंजर राहतात.
म्हणजे या पाण्यामुळे समस्या आहे.
त्याच्यामुळे या पाण्यामुळे हा.
हम्म, हम्म, हम्म.
दुसरी गोष्ट अशी, आमची गाडी रस्ते इथं असल्यामुळे आम्हाला साहेब आल्यावर आम्हाला वारंवार सांगतात तुम्ही मध्ये लावा, आम्ही मध्ये लावू शकत नाही, कारण पाण्याचे मोठे मोठे डॉब साचले जातात.
पाणी फुल भर. हम्म, हम्म, हम्म.
मध्ये लावलं म्हणजे गाडी काढताना बाहेर प्रॉब्लेम येतात.
हे एक प्रॉब्लेम आहे.
बरोबर आहे.
पॅसेंजर बसत नाही, आता पॅसेंजरला बाहेर कसं बसवते,
पॅसेंजर डबक्यात जाऊन कसं बसतील?
कसं बसतील, हा एक मोठा प्रॉब्लेम आहे.
बरोबर. हा, तू काय म्हणत होता?
ते सरांची समस्या आमच्या
हा
हम्म.
ते साहेबने जे बोललं ते.
हा, तर यांच्या समस्या या आहेत की गाडी राहू दे आता एवढी, तर या अशा गाड्या जर उभ्या राहिल्या तर यांचे लायनर खराब होतात आणि लायनर फुगतात आणि फुगलेत की ब्रेक लागत नाही, ऍक्सिडेंट होण्याची संभावना आहे. आणि असं होऊ नये तर यासाठी ही लोक कोरड्या जागेत लावायला पाहतात आणि कोरड्या जागेत लावलं की ट्रॅफिक जाम होते. म्हणजे एका उपायापासून दुसरा उपाय करायला गेलं का त्रास. पण एवढं मोठे मोठे इंजिनियर्सना हे कळलं नाही. इथे यांनी गटार काढलेली नाही, तिकडनं गटार येते. आता हे एवढे करोडोचे रोड यांना मंजूर करून द्या, नाही तर आरोपचे. यांची जी नीतिमत्ता ठरली आहे ती ठरलीच आहे. साईड पट्ट्या बनवतच नाहीत. इथं तर साईड पट्टीचा संबंधच नाही यांना. कुठे शहरात साईड पट्टीच टाकलेली नाही.
नाली बी होती म्हणे सर, तिथपर्यंत आहे, कॅप्टन कॉर्नर पर्यंत.
नाली होती, नाली पूर्ण केली तिथपर्यंत नाली, अंधशाळेपर्यंत नाली आली, पुढे का आली नाही?
हम्म.
तर हे प्रश्न आहेत लोकांचे. तर यावर आता 5-6 वर्ष होऊन गेले. 5-6 वर्षात रोड खाऊन पिऊन वाटून निटून सगळं होऊन गेलं असेल.
हम्म.
मग का नवीन रोड कराल का नवीन ग्रँड मिळवाल आता नाली करायला?
टेंडर हा.
त्यात नाली का केली गेली नाही? तुमचे इस्टिमेट लावले पाहिजे. हा रोड नेमका कोणत्या दीड शाण्यांनी बनवलेला आहे? नाईने बनवला का PWDने बनवला का आणखी कोणी बनवला? त्याचे बोर्ड नाही कुठे, केवढ्याचा बनवला ते माहित नाही, कधी बनवला ते माहित नाही. अंधाधुंद चाललेलं आहे आणि आणखी इथं सोडून दिलेलं आहे.
हा, सोडून दिला अजून इथून.
आणि तिथे सुद्धा ते खड्डा तो आम्ही त्याच्यासाठी भीक मागितली होती, भीक मागू आंदोलन केलं होतं.
मंदिराच्या समोर.
नालायकपणाला निलाजरेपणालाही काहीतरी हद्द असते. चला, सगळं सोडून दिलेलं आहे.
कोणाला बोलायचंय का अजून?
समीर, काय म्हणशील तुम्ही?
वंदे मातरम. मी समीर काटी, निर्भय महाराष्ट्र पार्टी, चाळीसगाव तालुका कोषाध्यक्ष. आज ही रिक्षा युनियन चालकांची जी रिक्षा इथं लागतात, ते बिचारे आता 100-200 रुपया कमायासाठी इथं येतात. ते रिक्षा चालवतील तेव्हा त्यांचा उदरनिर्वाह होईल. त्यांचे मुलं बाळे सर्व ते रिक्षा चालकावर उदरनिर्वाह करतात.
हम्म.
जर असं कधी हे वातावरण असं असलं तर इथं कोणते सीट बसतील? आता इथं बाजूलाच बस स्टॉप आहे, बस स्टॉपच्या बाजूला रिक्षा चालक रिक्षा लावतात.
स्टॉप राहतात.
आता रिक्षा पॅसेंजर आला एखादी बस स्टॉपवरून, इथं कधी अशी घाणेरडी अवस्था बघितली त्यांनी, तर रिक्षा कोण बसणार यांचे? यांच्या जसं यांच्या पैशावर परिणाम पडणार, त्यांच्या अजून डेंग्यू मलेरिया यांच्यापासून अजून त्यांना हॉस्पिटलमध्ये पैसे घालावं लागणार, अशी घाणेरडी अवस्था आहे. आता नगरपालिकाने याच्यावर काहीतरी उपाययोजना करायला हवी.
हे व्यावसायिक आहेत, तुमचं नाव सांगा.
इकडे बोला जोराने, इथं सोबत इकडे, हा इथं बोला.
रामभाऊ आहे रे.
रामभाऊ आहे रे, कुठं दुकान आहे तुमचं?
हे कॉलेज यार.
हा, सांगा तुमचं काय.
अहो, पाण्यामुळे गिऱ्हाईक येत नाही, पुरे समस्या अवघड झालेली आहे इथं.
जोराने बोला जरा.
इकडून तिकडून गिऱ्हाईक यायला कंटाळा करते. तो म्हणतो नाही इथं पाणी, तर तो पुढे चालला जातो दाढी करायला.
किती दिवसापासून त्रास आहे तुम्हाला?
आणि गण 5-6 वर्षापासून त्रास अशीच परिस्थिती.
अशीच परिस्थिती. म्हणजे मेन स्पॉटला दुकान असून दुकान चालत नाही.
दुकानच चालत नाही, दिवसभर पाहुणे होत नाही.
दिवसभर बोलणी होत नाही रे.
हा,
हा, दिवसभर पाहुणे होत
कसं जगायचं?
काय म्हणजे शेवटी इकडून तिकडून घर कसं ढकलायचं, इकडून तिकडून करणार, पैसे काढावं लागतं.
रस्ता बनवणाऱ्यांपासून तर कमिशन खाणाऱ्यांपर्यंत सगळ्यांना लाज वाटू द्या. बघा, यांचे धंदे होत नाहीयेत, यांचे घरं कसे चालतील?
दुकान चालवावं लागतं.
तर हे सगळं बघा. आणि हे जे चित्र आहे हे बदललं पाहिजे, गटारी झाल्या पाहिजेत, हे पाण्याचा निचरा झाला पाहिजे. नगरपालिकेने सुद्धा आज कौतुक असं करतो आम्ही की आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाजवळ परवाच लाईव्ह केलं होतं. सगळ्या गारा चिखल तिथे उभं राहून आम्ही लाईव्ह केलं. आज नगरपालिका कर्मचाऱ्यांनी ते पूर्ण साफ तरी केलं, पाणी साचेल पण ते साफ तरी केलं. इथे सुद्धा साफ करणं आवश्यक आहे आणि या पाण्याचाही निचरा करणं आवश्यक आहे. नगरपालिका नसेल तर संबंधित विभागाने हे करा, नाहीतर आम्हाला या पोस्टवर सांगा कोणत्या विभागाने हा रोड बनवलेला आहे, त्याच्याकडे जाऊन आम्हाला इस्टिमेट मागावं लागेल. आणि याला गटार साईड पट्टी काही होती का नाही, कुठे गेली त्यांना धरून आणून इथं दाखवू, विचारू त्यांना, आम्हाला दाखवा भाऊ इथे साईड पट्टी आणि गटार कुठे. तर हा सगळा प्रकार आहे. तू काय म्हणशील?
वंदे मातरम. मी योगेश साबळे. हे मुन्नाभाई इंजिनियरांचं जे काम आहे हे बघण्यासारखं आहे. त्यांना शुभेच्छा देऊ इच्छितो मी, कारण की त्यांनी इतकं सुंदर काम केलंय. काही इथं हात मजूर असले ते छोटे मोठे दुकानदार आहेत बिचारे, काही रिक्षावाले, त्यांचा उदरनिर्वाह त्याच्यावर होतो. त्या उदरनिर्वाह करत असताना त्यांना इथं या पाण्या साचल्यामुळे त्यांच्या जे दुकानदाऱ्या चालतात किंवा जे रिक्षा चालक आहेत त्यांच्या इथं जे पॅसेंजर बसत नाही, या गोष्टींचं जरा मुन्नाभाई MBBSचं लक्ष नाही आहे, कारण की त्यांनी इतकं सुंदर बनवून ठेवलं आहे का तिथे इतकी घाण साचली आहे, या लोकांचा उदरनिर्वाह कसा होईल हा प्रश्न त्यांना सर्वांना पडला आहे. आणि याची दक्षता प्रशासनाने म्हणा किंवा ज्यांच्या अंडरमध्ये येत असेल, नगरपालिका असेल किंवा मुन्नाभाई MBBS असेल, यांनी याची दक्षता घ्यावी. एवढं. वंदे मातरम.
तू बोलतो का?
मग
बोल आता.
वंदे मातरम. मी आझाद पवार. आम्ही प्रत्येक ठिकाणी तर लाईव्ह करतच राहतो. तुम्ही बघा, इथे एकाच गोष्टीची कमी आहे, ती म्हणजे नीतिमत्ता आणि दुसरं म्हणजे नियोजन नाही, इथं मिसमॅनेजमेंट आहे. तुम्ही बघून घ्या, MSCBचे असो किंवा रोडवाले NHSI असो, PWDचे असो किंवा नगरपालिकेचे असो, कोणीही असो, यांच्यामध्ये ना एक कोलॅबरेशनच नाही प्रत्येक ठिकाणी.
कोणी येतं, कोणी काम करून चाललं जातं. रस्ता बनला का मग त्यांना आठवण येते पाईपलाईन टाकायची राहिली किंवा काही वायरिंग टाकायची राहिली. प्रत्येक ठिकाणी हे असं. आता 2 दिवस झाले नाही, आता इंजिनियर दिवस होता, मुन्नाभाई इंजिनियर. हे इंजिनियर आपण एवढा पैसा देतो, आपल्या भारतात पैशाची अजिबात कमी नाही, पण तो पैसा कसा वापरावा? आपण घरचं एखादी उदाहरण घेऊ, आपल्याकडे पैसा राहतो, कसा खर्च करतो आपण? एकदम नियोजनपणे त्याला काहीतरी चोख हे झालं पाहिजे, म्हणजे सक्सेस झालं पाहिजे, त्या पैशाचं काहीतरी चीज झालं पाहिजे बा. पण आपला टॅक्सचा पैसा एकदम सर्रासपणे ते पाण्यात टाकता बिंदास, काही घेणं देणं नाही, कारण 6-6 महिन्यात नवीन नवीन टेंडर काढायचं राहतं त्यांना. हा त्याचा मागचा राज आहे. प्रत्येक ठिकाणी तुम्ही बघू शकता, आता हे 3 किंवा त्याच्यापेक्षा जास्त दिवस होत आहे, तरी सुद्धा हे पाणी जायला रस्ताच नाही अजिबात, कारण इथली गटर ते खाऊन गेलेले आहेत.
या पुढे.
3 पेक्षा जास्त दिवस ते पाणी जायला जागाच नाही ना, कारण खाली डांबरीकरण आहे. MSCB वाल्यांचं, महावितरणचं बघू शकता तुम्ही, हे मध्येच डीपी आहे पूर्ण. तर इथून ही बस येते डायरेक्ट, तिथे बस स्टँड आहे बाजूला. तर बसने जरी आता कर्जे नाक्यावर जसा खांब तोडला एका ट्रकने, तसंच बसने एखादी इथं धक्का दिला तरी डीपी पूर्ण पडू शकते, कारण इथं पूर्ण गजबजलेला परिसर आहे. तर जनतेची हानी होण्याची इथे दाट शक्यता आहे. पण या मुन्नाभाई जे आहे तिथले इंजिनियर पण MSCB वाल्यांचे, त्यांनाही अजिबात लाज वाटत नाही. आणि प्रत्येक लाईव्हमध्ये सांगत राहतो, तुम्ही PWDचे असो, नगरपालिकेचे असो किंवा कोणत्याही इतर विभागाचे, एकामेकात कोलॅबरेशन ठेवा. कोणतंही काम होत असेल तर एकमेकांना सांगा, मग ते काम करा. पण अजिबात ते करायला तयार नाही आहे. तर आमची हीच मागणी आहे, नाही तर इथले रिक्षा चालक घेऊन आम्ही यूजमध्ये काम, तुमचं काय काम आहे ते बघण्यासाठी. बस हेच सांगू इच्छितो.
कोणाला बोलायचंय का? तर आम्हाला अशा इंजिनियर्सची लाज वाटते.
ये बा आता
दाखवून घे, हा म्हणजे दाखव.
पाणी दाखव बरं.
हा बघा तलाव, हे कायम आहे असं सच्ची घाण.
इथं दत्त मंदिर पण आहे जवळ,
जवळ दत्त मंदिर आहे, बस स्टँड पासून तर दत्त मंदिर पर्यंत हे असं.
अशा पाण्यातून ही दुर्दशा आहे रिक्षा चालकांची.
तो रोड पण एवढाच आहे ना.
अशा पद्धतीने गाडी आम्हाला ओढावं लागते, लोटावं लागते.
म्हणजे अशी हालत आहे, एवढ्या घाणमध्ये राहतात म्हणजे ते एक प्रकारे पाहून घ्या, कारण त्यांना रोजी रोटीशिवाय दुसरा काही पर्याय नाही आहे. इथले व्यावसायिक तर सांगत होते आमची बवणी पण होत नाही बुवा एक प्रकारे म्हणे, इतकी वाट लावून ठेवलेली.
हे बघा, हे सर्व दुकानदार.
आणि एकीकडे मुख्यमंत्री साहेब म्हणतात आम्ही व्यावसायिकांना अजिबात एकही प्रकारचा त्रास होऊ देणार नाही.
या अशी परिस्थिती,
हो बघा,
या असं उतरावं लागतं आम्हाला बा, या असं उतरावं लागतं. कुठून पॅसेंजर बसतील गाडीमध्ये? पॅसेंजर बसायचा विषय नाही. असं पाण्यात जर इथं एवढं कुठे नाही आलं तर कोण बसायचं येत गाडीत?
इकडे लावलं का रोडमध्ये गाडी डिपार्टमेंट.
इकडं लावलं तर डिपार्टमेंट तिकडं लावलं तर पॅसेंजर येत नाही.
बरोबर
मग पोटा भरायचे कसं काय आम्ही?
आठवड्यातून एक वेळेस आम्हाला असं डास मच्छरांमुळं असं डॉक्टर गोळ्या औषधी घेतल्याशिवाय होत नाही, तर प्रयास असं झालेला आहे, नाविलाज आहे.
बरोबर.
बिचारे साहेब तर आम्हाला सांगतात, त्यांचा आम्हाला मान ठेवावा लागतो, मध्ये गाड्या लावा लागतात, पुन्हा तेच प्रॉब्लेम होतात. ते साहेब बी काय करेल, त्यांना बी वरतून प्रेशर राहतोय, त्यांचं बी आम्हाला ऐकावं लागतं. आम्ही लावून घेतो, ते सांगता, आम्ही त्यांच्या प्रेमाने आम्ही आमच्या गाड्या लावतो, पण शेवटी तोच विलाज राहतो.
बरं का दादा, मेन प्रॉब्लेम म्हणजे गटार तिथपर्यंत आली फक्त मंदिरापर्यंत, इथे गटारच नाही पुढे,
हां हां,
तेच ना, ते बोललो ना आम्ही त्याच्यात
त्याच्यामुळे हा प्रॉब्लेम आहे. बस गटर राहिले म्हणजे पाणी दिलं गटरीमध्ये,
पाणी ते त्याच
ते खाऊन गेले गटार,
रोडावर पाणी दिलं सगळ्यामध्ये.
हे मधीच थोबाडा लावून ठेवलंय. हे बघा, एखादी बसनी धक्का दिला तर अजून जाईल इथं.
अरे बाबा, जाळ होती तिथं, काही वेळेस
बाप.
तिथं काय काय
पार्किंग होती.
प्रत्येक
मेन म्हणजे गटरच नाही सर इथं.
हा
म्हणून
कोपरा कुठं गेला?
जगदीश बोलतोय, बोल जगदीश.
बोलो मी तेव्हा गटरचं
बोल ना.
बोलले
बोललो ना,
हा,
माझे बोलणार.
मेन म्हणजे गटारचेच प्रॉब्लेम आहे ते.
बंद करू.
तर अशा पद्धतीने या सगळ्यांच्या व्यथा ऐकल्यात आणि याच्यावर ताबडतोब अंमलबजावणी झाली पाहिजे. नाही धुळे यांनी याची खबरदारी घ्यावी असं आम्ही आवाहन करतो आणि फेसबुक लाईव्ह इथेच थांबवतो. धन्यवाद.
वंदे मातरम.
वंदे भारत.
अहो, याच्यावर पत्रकारांना सुद्धा फोटो टाकले, त्यांनी सुद्धा काही ऍक्शन नाही घेतलं याच्यावर.
आम्ही पत्रकार नाहीत.